नमस्कार. अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्तात्रयाचे अवतार मानले जातात. असह्य तेजहीन दुर्बल झालेल्या समाजाला त्यांनी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला. खुद स्वामी आपली पाठराखण करत आहे हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचा बळ देतो. स्वामी प्रत्यक्ष रूपाने सोबत नसले तरी स्वामी कृपेने त्यांच्या सानिध्यात भाविकांना पदोपदी जाणवते. स्वामींनी आजवर असंख्य भक्तांना ताट मानाने जगायला शिकवले आहे. आजही तारक मंत्राच्या रूपाने स्वामींचे प्रासादिक शब्द भक्तांना जगण्याची उर्मी देत आहे. ताणतणाव, निराशा यात अडकलेले प्रत्येक जीवाला तारक मंत्र तणाव नियंत्रणाचे धडे देतो. तारक मंत्रातील साधे शब्द प्रचंड दिलासादायक आहे. रोज सकाळी आणि रात्री झोपताना तारक मंत्र म्हणायचा आणि समजून घेण्याचा सराव केला तर आयुष्यात ताणतणाव दूर पळून जाईल. यासाठी तारक मंत्राच्या कोणत्याही कामाच्या सुरुवातीला मनात शंका कुशंका आणून उपयोग नाही. सुरुवातीला आत्मविश्वास असला पाहिजे. त्यासाठी मन निर्भय असले पाहिजे. भीती कशाची आणि कोणाची व का ठेवायची? कारण खुद्द स्वामीबळ आपल्या पाठीशी आहे. म्हणून हे मन सगळे तर्क कृत्यक बाजूला सारून कामाच्या ठिकाणी एकाग्र हो आपण प्रयत्न करायचे. बाकी फळ काय द्यायचे हे स्वामी बघून घेतील. स्वामी कथेतला एक प्रसंग. यमराज एका व्यक्तीला न्यायालयात आले. ती व्यक्ती स्वामी भक्त होती. तिने स्वामींना आणखी काही काळ सेवा करण्याची इच्छा प्रगट केली. स्वामींना यमराजला त्याला नेऊ नकोस सांगून परतून लावले. एवढे सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे. आपण काळ कधी यायचा हेही स्वामी ठरवतील. आपण आपल्या कामात स्वतःला झोकून द्यायचे म्हणजे जिवंतपणाची काय तर मरणोत्तर प्रवासही सहज पार पडेल. कुणी आपल्या सोबत नाही असे म्हणत घाबरायचे नाही, कारण स्वामी आपल्या हृदयात असून आपले प्रत्येक कार्याकडे पाहत आहे. ते सोबत असताना आपण एकटे कधीच पडणार नाही. म्हणून स्वामींना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्याचा आनंद घ्यायचा. जन्म मृत्यू खेळ आहे. हा प्रवासात जेवढे आयुष्य वाढेल वाटायला आले मनसोक्त जगून घ्यायचे. आई बाळाला सांभाळते तशी आपली काळजी घ्यायला स्वामी समर्थ आहेत.
माझी नुसती श्रद्धा आहे असे म्हणत चालणार नाही, तर स्वामींवर विश्वास टाकला पाहिजे. आयुष्यात कितीही चढउताराचे प्रसंग आले तरी स्वामींवरील श्रद्धा ढळमळीत होता कामा नये. हे प्रत्येक प्रसंगातून आपल्या सावरणारेच आहेत. हा विश्वास त्यांच्याप्रती ठेवायला हवा. ते आजवर जसे मदतीला धावून आले तसे पुढेही येतील, पण त्यांच्यासाठी आपल्याला त्यांच्या कृपेस पात्र होता आलं पाहिजे. स्वामींची भक्ती करायची आहे ना, मग प्रामाणिकपणाने आपले पूर्ण करा. कारण काम हाच ईश्वर आहे. काम सोडून जबाबदारी झटकून स्वामी भक्त करणे स्वामींना आवडणार नाही. हे सर्वत्र व्यापून आहे. सेवा स्वामी चरणी रुजू होते. त्या सेवेचे स्वामी नोंद ठेवण्यात आणि आपल्या साह्याला धावून येते, त्यांना मुक्तही करतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.